राज्यासाठी पुढचे अठ्ठेचाळीस तास महत्त्वाचे. आज या जिल्ह्यात अतिवृष्टी होणार. सोसाट्याचा वारा, विजासह बरसात होणार. तर राज्यात गणपती उत्सवाला जशी रंगत येत आहे तसेच पावसालाही उधाण येत आहे. राज्यात चोवीस ऑगस्टला सर्वदूर पाऊस पडल्यानंतर आज एकोणीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्ट रोजीही बहुतांश भाग पावसाने व्यापलेला आहे. तर कोकण, गोव्यात पुढील पाच ते सात दिवसात तर विदर्भामध्ये पुढील दोन दिवस बहुतांश ठिकाणी व त्यानंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्हा व कोल्हापूरचा घाट विभागात पुढील दोन दिवस तुरळक ठिकाणी अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. त्यामुळे या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पुढील दोन तीन दिवस तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्या त्यामुळे या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर कोकणामध्ये कोक तर कोकणामध्ये बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात काही ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. तर मध्य महाराष्ट्रात ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर विजाच्या कडकडाटासह मध्य महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर विदर्भात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी जोरदार मेघगर्जनेसह विजाचा कडकडाट होण्याची विदर्भामध्ये शक्यता आहे.